येत्या 22 सप्टेंबरपासून केंद्र सरकारने जीएसटीमध्ये मोठे बदल होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना थेट फायदा होईल, अशी प्रतिक्रिया भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांनी दिली आहे. त्यांच्या मते यामुळे केवळ वस्तूच नाही तर अनेक सेवाही स्वस्त होतील.
येणाऱ्या 22 तारखेपासून, 22 सप्टेंबरपासून जीएसटीचे धोरण जे आहे बदलत आहे, ते नागरिकांच्या हिताचे आहे. शेतकरी, नागरिक आणि व्यापारी, उद्योजक यांना कसा फायदा होईल?
आपल्या लाडक्या केंद्रीय अर्थमंत्री सीतारामनजींनी मोठ्या प्रमाणात जीएसटीच्या ह्याच्यात कमी केलेली आहे आणि एक प्रकारे अमेरिकेला दाखवून दिलं की आम्ही जीएसटीचे दर कमी करूनही आमची अर्थव्यवस्था किती मजबूत आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या जनतेसाठी आमची अर्थव्यवस्था निर्माण केलेली आहे. आज जरी जगातली चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था आहे, भविष्यात लवकरच याच वर्षात भारताची अर्थव्यवस्था जगातली तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होणार आहे. जगातल्या एक नंबरची अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेसोबत आमची लढाई आहे. अमेरिकेने भारतावर टॅरिफ लागू केलं, पण भारताची अर्थव्यवस्था डगमगली नाही. उलट सबंध जगभरातून सर्व देश भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले आणि लवकरच अमेरिकेने लागू केलेली 50% टॅरिफ ही मागं घ्यावी लागेल, नाही तर अमेरिकेची अर्थव्यवस्था डगमगून जाईल. हा एक प्रकारचा या अर्थव्यवस्थेच्या जीएसटी कमी करून भारताने संकेत देऊन टाकलेले आहे. आणि सर्वसामान्य जनतेसाठी की मोदीजींना वाटतं की सर्वसामान्य माणसाकडे पण गाड्या आल्या पाहिजे, सर्वसामान्य माणसाला श्रीमंत लोकांसारखं जीवन जगता आलं पाहिजे. आता खऱ्या अर्थानं ज्या 1200 सीसीच्या गाड्या आहेत त्या 1200 सी त्या 28 वरून तो जीएसटी 18वर आलेला आहे. खाण्याच्या पदार्थाचे जीएसटी 18% 5% आलेले आहे आणि अन्नद्रव्य बाकीच्या याचे झिरो केलेले आहे. आणि मला एकच ताकदीनं सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जीएसटीचे दर कमी करणारा भारत हा एक तगड्या अर्थव्यवस्थेचा देश म्हणून जगात पुढे येतो आहे.
रविराज देशमुख यांच्या या प्रतिक्रियेवरून स्पष्ट होते की केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय सामान्य माणसाला समोर ठेवून घेण्यात आला आहे. छोट्या वाहनांपासून ते विमानासारख्या महत्त्वाच्या सेवांपर्यंत जीएसटीमध्ये कपात झाल्यामुळे सर्वसामान्यांची बचत होणार आहे. या निर्णयामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेलाही बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे.